नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही म्हणसाल की पूजा आजारी होती. पूजा आजारीच आहे अजून पण. काल ठीक झाली जरा काल. आणि दुसरा प्रश्न की असा की बायकोला शेजारी बसून तुम्ही व्हिडिओ का बनवता, त्याचं पण उत्तर देतो. हिला शेजारी बसवल्याशिवाय तुम्हाला बघायला मजाच येत नाही आणि मला पण बोलायला मजा येत नाही. त्याच्यामुळे ही आपला पुतळा भाऊला शेजारी बसवत असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की तुम्ही हे जे ब्लॉग्स वगैरे एवढे बघता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, कोटी कोटी तुम्हाला प्रणाम माझा. पण त्याच पद्धतीने तुम्ही जे आम्ही जे कष्ट काबाड कष्ट करून जे व्हिडिओज बनवतो त्याला सुद्धा तुम्ही प्रतिसाद देत जावा, एवढीच माझी अंतकरणापासून इच्छा आहे शेवटची असं समजा. आता आपला आलेला आहे रक्षाबंधनचा व्हिडिओ. जर तुम्ही बघितलं नसेल तर फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला पटकन जावा आणि पटकन तो व्हिडिओ बघा. आणि नसेल सापडत तुम्हाला तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतोय, त्याच्यावर जावा, व्हिडिओ बघा कसा झाला ते, आणि त्याच्यावरती सगळे कॉमेडी व्हिडिओ बघा, जसं की तुम्ही हे ब्लॉग बघता तसं. आता आपण मेन मुद्द्याला येऊया, सागरच्या लग्नाबद्दल आणि स्वीटीच्या सुपारीबद्दल. काय वेगळं बोलू का तुम्ही? हा? सागरचं लग्न आणि हा सागरचं आणि स्वीटीचं जे काय लग्न आहे ते आता त्याबद्दल मी सगळ्यात लेट व्हिडिओ बनवतोय, कारण कालचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल स्वीटीचा, ताईचा, बावड्याचा, अजून ते दोन चार व्हिडिओ टाकतील काय काय काय. आणि मग नंतर म्हटलं चला सगळे व्हिडिओ बनवतात स्वीटीबद्दल, तर माझा पण काय ऑडियन्स वेगळा असेल नाही, एकच ऑडियन्स आहे सगळा, तरी पण मी पण व्हिडिओज बनवावं, काहीतरी माझी पण चार मत मांडावं, कारण मला पण माझ्या काय व्हिडिओच्या खाली एवढ्या भरभरून कमेंट येत होत्या की सागरचं आणि स्वीटीचं असं तसं तसं वगैरे वगैरे वगैरे. आता बाकीच्या गोष्टी मी सांगत बसण्यापेक्षा, कारण त्या गोष्टी ताईंनी आणि भावड्याने भरपूर काय सांगितल्यात, काय झालं, कशामुळे झालं, काय केलं, तर मी त्या गोष्टी न बोलता मी डायरेक्ट पुढं काय करायचं किंवा काय होणार ह्या सगळ्या गोष्टी बोलतो. मान्य आहे की व्हिडिओ यूट्यूबवरती टाकायला आम्ही लेट केलं. ह्यांची जी गोष्ट होती सागरची स्वीटीची, ती गोष्ट आम्ही यूट्यूबवरती सांगितली नव्हती आणि अचानक आता तोंडावरती सुपारीच ह्यांची करायची आणि त्यावेळेसच आम्ही सांगतो या. कारण बघा, बऱ्याच दिवसापूर्वी तुम्ही एखादा ब्लॉग बघितला असेल, मी सागरला पोरगे बघायला टेंभुर्णीच्या पलीकडे गेलतो. कुठे गेलतो रे सागर? टेंभुर्णीच्या पलीकडे कुठेतरी गेलो होतो. आणि अजून एका ठिकाणी आम्ही म्हणजे दोन चार ठिकाणी पोरगी बघायला गेलो होतो. पण पोरी तिकडं जी आम्ही टेंभुर्णीच्या पलीकडे कुठलं गाव, गाव काय गावाचं नाव काय होतं नाही माहिती, समथिंग्स, टेंभुर्णीच्या पलीकडे पंढरपूरच्या अलीकडे दोन्ही मधात कुठलं तरी एक गाव होतं मस्तपैकी. त्या गावामध्ये त्याचा ब्लॉग पण आहे. त्या गावामध्ये पोरगी बघायला गेलो. एक गरीब खानदानातलं कुटुंब होतं आणि त्याला सरसकट चार पोरी होत्या आणि त्यांच्या अपेक्षा एवढ्या एवढ्या अपेक्षा त्यांच्याकडे न जमीन जुमला कोणाची मी मापा काढत नाही, पण सांगतोय त्या पोरीच्या बापाच्या अपेक्षा एवढ्या असतात की असंच पाहिजे तसंच पाहिजे. ठीक आहे, तरी पण म्हणलं आम्ही चालून घेऊ. नंतर ती पोरगी तिचा बाप वगैरे सगळ्या गोष्टी बघायला, सागरचे घरदार बघायला जीवरवाडीला आले, म्हणजे जीवरला, करमाळा तालुक्यामध्ये जीवरवाडी आहे, तिथं सागरचं घर बघितलं, शेत बघितलं, जमीन बघितली आणि तिकडं सांगितलं होतं पसंत आहे. घरदार बघून गेल्याच्या नंतर परत म्हटले की तुमच्या घरात संडासच नाही.
संडासच नाही म्हणून नको म्हणले. मग सागरने बिचाराने एकतर पोरी वगैरे शॉर्टेज आहे म्हणून घरच्याने सगळं संडास बिंडास बांधून टाकलं लगेच, पटापट बांधून टाकलं का नाही? हा, संडास बांधता बांधता विषय गंमत अशी झाली की जो संडास बांधायला गौंडी आला होता त्याला सागरचा स्वभाव आवडला, स्वभाव आवडला सागरचा, घरदार आवडलं आणि त्यांनी 4 दिवसाचा संडास त्यांनी एका महिन्यावर नेला. आणि महिन्याभर तो अप डाऊन अप डाऊन करत करत सगळ्या गोष्टी विचारपूस, जमीन कशी, पोरगा कसा, सगळं माहिती काढली आणि त्यांनी त्या पोरीसाठी <laughs> मागणी टाकली सागरला. त्याने टाकली मागणी ना, हा की बाबा आहे म्हणून पोरगा चांगला आहे वगैरे. आणि मग तिकडल्यांचं, तिकडे जी पोरगी बघायला गेलं तर त्यांचं असं झालं की ते आता आम्ही सांगितलं आम्ही संडास वगैरे बांधले, पण ती काय म्हटली, संडास बांधलं ठीक आहे, पण त्यांना द्यायचीच नव्हती ती, त्यांना पैशाचा मोह लागला. जसं की आता काही ठिकाणी आपल्यालाच पैसे देऊन पुरी आणावं लागतात, तसं तो म्हणला किती 1 लाख रुपये, 1 लाख रुपये मागितले, एकच लाख, 1 लाख लाख रुपये I think, lakh lakh बरोबर, मला पण माहिती, 1 लाख रुपये मागितले त्यांनी, लाख रुपये द्यावं लागलं खर्च पाण्यासाठी. अरे म्हणलं कसला खर्च पाणी, त्यापेक्षा आम्ही सगळ्यांनी म्हणलं सागर ठीक आहे, आपण जे ती गौंडे वगैरे येतोय ना तर त्यांच्या घरी जाऊ आपण आणि त्यांची पोरगी बघू कशी येते. आणि मग महिनाभर बाथरूम बिथरूम सगळं काटाकट झाल्याच्या नंतर आम्ही तिकडला त्याचे टेंभुर्णीकडला जो रिश्ता होता तो रिजेक्ट करून टाकला. तो रिजेक्ट केला आणि डायरेक्ट परत मी गाडी घेऊन सागराला घेऊन त्याच्या मामाला मायला सगळ्यांना घेऊन आम्ही त्या गौंड्याच्या, जे गौंडे काम करत होता त्याच्या घरी गेलो.
नाव ठेवणार लेकराला.
आता नाव ठेवत नाही, नाही मी नाव ठेवत नाही, जी रियालिटी ती सांगतोय.
एखाद्याच्या लेकराला नाव आम्हाला
रियालिटी ती सांगतोय हा. असा एखादा आता सांगतो तिथं गेल्याच्या नंतर, अरे सांगू दे ना, मी कोणाचं नाव घेत नाही किंवा काय करत नाही, बघ सजेस्ट सांगतोय मी तिथं गेल्याच्या नंतर.
व्हिडिओ बघत असले तर.
नाही कशाला व्हिडिओ बघ, त्यांना ते युट्यूब म्हणजे काय माहित नाही, एवढे माळावर राहत होते. एवढ्या माळावरती गेलो आतमध्ये, कुसळण डोंगरण दगडण, उन्हाळ्याचंच गेलतो, सगळं ऊन लागायचं, गाडीच्या बाहेर उतरलं त्या चपा चपा पाया पोळायचं. कोणाला नाव ठेवू नाही, पण समजा एखादा जर आता ह्यो ह्यो कसा काळा बोर्ड आहे, समजा हा पांढरा बोर्ड आहे, ह्याच्यात जर एखादा काळा टिपका उमटवला तर आधी कोणाकडे लक्ष जाणार? काळ्या टिपक्याकडं. तसा तो जोडा होता. ती पोरगी सागर एवढा आमचा गोरा गुमटा एकदा चिकना बाण गडी, आणि ती पोरगी अशी वाटायचं कोळशात नव्हत चालली. कुणाला नाव ठेवत नाही, मला हसू येतं या.
आता तुम्ही सांगितलं.
जस्ट मी त्या पोरीकडे बघितलं, रिजेक्ट माझी मीच म्हणलं हे सागर नसतो करत, आणि होय जरी म्हणला तरी तुला धुपटेन म्हणलं, होय म्हणलं गं. आणि ते पुढं असते ना वटीक बिटी काय ते भरायचं बिरायचं काय ते, म्हणजे ते मग ती मामा म्हणून मलाच पुढं बसवलं त्या पोरीच्या पुढं असं प्रश्न विचारायला, आणि प्रश्न विचारायला बसवलं. <laughs> मी जवळ बघितलं बरं का, मी शांत ए, गप्प.
मी हिच्याकडे बघायचो, सागरकडे बघायचो, सागर.
हे, कुठे गेलतो मामाला घेऊन?
तुमचं काय असेल ते वा मामा, माझं काय नाही. आणि ती पोरगी, हा नाव काय, आयुष्यपत म्हणलं असले नखर, अरे ऐश्वर्या नाही असले नखर, एवढं तिने नखरं दाखवलं ना. वन टू का फोर तिथून आम्ही झालो, गेलो. ए पंखा लाव पटकन, लय उकडायला, गंगा जमुना सरस्वती व्हायला लागले माझ्याकडे. एकच मिनटं, एकच मिनटं लावा पटकन, लावा पटकन. अगं अगं त्याला फिरू तर दे की, तोवर बंद करते, तुला लाज बी नाही का? हा फिरू तर दे की, पुढच्या गोष्टी सांगायच्यात मला. थोडस वारं खाऊ द्या, उकडा लागला नाही तर माझा सातबारा निघायचा इथं. कर बंद, कर बंद, चल इथं बस. तिथून आपण वन टू का फोर झालो. जास्त काय तिथल्या गोष्टी सांगत नाही, तिथं भरपूर काय काय घडलं आता तुला काय सांगू, नको कशाला उगा, जाऊ द्या, असू द्या, तिथली जी गोष्ट झाली. आणि तिकडे टेंभुर्णीकडे गेलो होतो, तिथं पण मलाच बसवलं होतं त्या पोरीच्या समोर, प्रश्न उत्तर विचार. ती पोरगी छान होती, म्हणजे छोटी होती ती मुलगी. जेव्हा पूजाचं माझं लग्न झालं होतं त्यावेळेस जेवढं वय होतं तेवढंच पोरीचं वय होतं, गरीब घराण्यात होती. म्हणलं चांगला जोडा वगैरे शोभून, गोरी होती, सगळ्या गोष्टी होत्या आणि मॅच म्हणजे गोष्टी समजत होत्या तिला आणि स्वभाव चांगला होता. पण तिकाला त्या आईबापाला आम्ही सुटलं पैशाचं, त्यांनी माहितलं आम्ही रिजेक्ट केलं. ही कला देवबाप्पा पावला <laughs> गप केला का ते असं झालं. नंतर पोरी बघायचा विषय सोडून दिला. आणि मग नंतर आमच्या दाजीच्या भावाची जी बारक्या भावाची मुलगी आहे साक्षी, तर तिच्यासाठी ती पण चांगली आहे, नाकडोळ्या दिसायला चांगलं.
साक्षी.
चला म्हणलं तिला विचारून बघूया. मग दाजींकडून विचारून वगैरे बघितलं, पण त्यांनी पण आता प्रत्येकाची मर्जी असते, आपण कोणाला बळजबरी करू शकत नाही. त्यांनी त्यांना पटलं नसेल वगैरे, त्यांनी नाही म्हणून सांगितलं, पोरीला शिकवायचं वगैरे. आता नाही द्यायची म्हणल्यावर कारण काय पण सांगतात माणसं. आणि मग त्या ठिकाणी दाजींनी त्यांच्या भावाच्या मुलीचा चांगलाच विचार केला. आणि मग नंतर म्हणजे दाजीचा अपमान झाल्यासारखा झाला त्या ठिकाणी. मी पण तोंडा पडल्यासारखं झालं, म्हणजे सगळ्यांचंच असं झालं. पहिल्यांदा ते बोलले होते देतो देतो, आणि नंतर मग डायरेक्ट रियालिटीवर विषय आले होते, नाही बोलले, चला ठीक आहे. मग दाजी म्हटले की मी माझ्या भावाच्या मुलीचं चांगलं करतोय, तर मग माझीच मुलगी दिली तर काय वाईट आहे, डोळ्यासमोर राहील, सगळ्या गोष्टी होईल. आणि असं पण नाही की सागर वाईट मुलगा आहे, आपल्या पैसेच राहिला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सागरला त्याचा बारका भाऊ होता तो एक वारला आहे 10-15 वर्षापूर्वी. नंतर त्याचे पप्पा पण मागच्या 2-4 वर्षापूर्वी वारले आहेत. घरामध्ये आई तोच आहे, सासू सासरे पण नाहीत म्हणजे, आणि 2-3 एकर जमीन वगैरे, घरदार वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. मग दाजींना ठीक वाटलं. आता विषय येतो की कुठं बहीण भावाचा. बरेच मी प्रश्न बघितले, कमेंट्स बघितले की ते बहीण भावाचं नातं लागतंय असं. पण सांगतो, सागरची मम्मी आणि माझी ताई म्हणजे स्वीटीची मम्मी हे मावस बहिणी आहेत, मावस बहिणी. मग मावस बहिणी आणि त्यांची ती मुलगी, त्यांचा तो मुलगा, मग ह्यांचं पण नातं लांबून बहीण भाऊ, खूप लांबून बहीण भाऊ झाला असं. तर आताच्या सध्याच्या काळामध्ये, युगामध्ये सख्खे बहीण भाऊ, चुलत बहीण भाऊ ठीक आहे, पण लय लांबचे लांबचे कुठून तरी रिश्ता करणार, काका मामा चाचा फुफा आजा पंजा, मग तिकडून तिकडून ते बहीण आणि हे भाऊ लागले ना, आता कसा रिश्ता जुळत नाही असं म्हणल्यावर सगळे सगळे पोरं उताने पाडत्याल, पोरे उताने पाडत्याला. कुठून ना कुठून काहीतरी काहीतरी नातं लागत असतं. आणि आजकाल तर मामा भाची संग लग्न करतंय, मावस मावस बहीण भाऊ लग्न बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय. ह्या आपण एवढ्या पण खालच्या दर्जाला जाऊन काय लग्न वगैरे करत नाहीये. सगळ्यांच्या मान्यतेने सगळ्यांना पटलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये आपलाच फायदा बघितला आहे की पोरगं आपल्या डोळ्यासमोर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पोरगे आपल्या डोळ्यासमोर आहे, इथंच राहत्याल सगळ्या गोष्टी. डोळ्यात काय तेल घालायचं काय डोळ्यासमोर. विषय असा आहे की आपली फॅमिली आपल्यातच राहील असं आहे. जसं की आता आम्ही जास्त काय सांगणार नाही, बावडे आणि बावड्याच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या. आता पोरगी आपल्याच दारात राहिली पाहिजेत, गावात गेलं तरी 4-5 किलोमीटरवरती पोरगीचं दारात दिसलं पाहिजे, असं तसं, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्याने व्हिडिओ बनवला, स्वीटीने बनवलं, त्यामुळे मी काय जास्त त्याच्यावरती भाषण मारत नाही आहे. तर मला असं वाटतं की हे जे ह्यांचं जे नातं आहे बहीण भावाचं ते खूप लांब लांबचं नातं आहे आणि ते काय आपल्या एवढं मायने काय आपण ठेवत नाही त्याला. आणि सागरचा आणि स्वीटीचा जोडा चांगला दिसेल, सगळ्यांना मान्य आहे, आम्हाला पण मान्य आहे, त्यांना पण मान्य आहे. आता तुम्ही बरेच लोक प्रश्न करतील की बरोबर आहे, मान्य आहे मान्य आहे, पण स्वीटी काय करत नाही, हा एक काय करत नाही, हा एक कामाला नाही, जॉबला नाही वगैरे वगैरे. हा ठीक आहे, पण पैसे पण लाईफमध्ये खूप महत्त्वाचे आहेत. जसं की आता ही आजारी पडली, पैसाच लागतो, तिथं प्रेम आणि नाते बरं करणार नाही त्याला, दवाखान्याला गेलं की पैसाच लागतो. त्यामुळे पैसे पण खूप महत्त्वाचे आहेत आणि नाते पण खूप महत्त्वाचे आहेत. तर पैसे तर ठीक आहे कमवतोच आहे, आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करतोच आहे आणि जेवढा काय मला पेमेंट वगैरे येतोय तर मी सगळ्यांना पैसे देतच असतोय. मी सागरला पण देत असतोय, भावाला पण देत असतोय, सगळ्यांनाच पैसे देत असतोय. मी काय असं नाही की माझं सगळे पैसे आले आणि मी सगळ्या गोष्टी, त्यामुळे तर मी आता असं आहे, नाही तर मी असं असतो. कसं असतो, जा आंघोळ करून ये, उठ.
मी आंघोळ केली.
आंघोळ केली काय असं का पारस तोडून घेऊन बसली मग.
हा, तर मग मला या ठिकाणी सांगायचं आहे, पैसा काय जास्त महत्वाचा नाहीये. आहे पण आणि नाही पण, नाही पण आणि आहे पण. काय बोलतो मी, जाऊ दे. सागर इकडे चल, चल ये इकडं. आता आपण बोलूया सागरला. पूजा, पूजा कुठे गेली आहे का?
शंभू.
अरे शंभू कुठे गेला आता?
करा की जरा.
हा, शंभूचं तुम्हाला सांगतो. आयो देवा. हा, तर सागर,
हा.
आता मस्तपैकी लगीन बिगीन झालं की आपण फिरायला जाऊ. कुठं जायचं? हा?
सुपारी या.
हा हा सुपारी.
हा.
लग्न नाही, दिवाळी झाल्यावर लग्न आहे.
हा, दिवाळी झाल्यावरती लग्न आहे.
तर सुटीची बाहेर होती.
मला मला कोण काय सांगत नाही बघा मित्रांनो, खरं सांगतो.
नाही, मी व्हिडिओ बघितला म्हणून म्हणते.
ती व्हिडिओ सांगतो सगळं.
हा, आता जस्ट सुपारी. आता माझा ते चुलत भाऊ आर्मीतला पण आलेला आहे. त्याने पण सांगितलं नाही की मी आलो या, फक्त निघताना फोन केला, मी निघणार आहे, येणार आहे संध्याकाळी. आलाय, भावापाशी राहिलाय मस्तपैकी. फोन नाही केला मी आलो इथं आहे ये, किंवा मी येतोय किंवा असं तसं काय नाही. मी छोटा आहे ना, त्यामुळे मला कोण हे करत नाही, जास्त व्हॅल्यू देत नाही. त्याच्यामुळं आपण त्यांच्या पावला ती जे म्हणले ना, हा ही बोकाड नाही शिर्डी, हा शिर्डीचे, चला दूध काढायला, <laughs> हे मग आपण असं करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा सागर, सागर पण तसाच आहे माझ्यासारखा. तुम्ही जे म्हणचाल ते. त्याचा मोठा मामा आहे सक्का, तो पोलीसमध्ये भरती आहे, पोलीसमध्ये <laughs> भरती, पोलीसमध्ये काय, पोलीसमध्ये तो शिपाई आहे.
असं का करायला लागलं सांगत मामांना काही झालं.
<laughs>
त्यांचं काय?
व्हिडिओ बघितला म्हणते.
पोलीसमध्ये शिपाई काय PIचं रायटर काय, PIचं रायटर आहे काहीतरी.
PIचं रायटर. PIचं रायटर. PI.
PI जे सांगाल ते लिहून काढतो, लव्ह लेटर.
लवली.
ते भाऊजींनी व्हिडिओ बघितल्या म्हणतात पांडू करतोय.
काय म्हणायचं तर मला म्हणत्याल म्हणत्याल काय म्हणणार आहे? हा, तर सागर हा अति गरीब स्वभावाने सुशील मुलगा आहे. आज या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो या ब्लॉगमध्ये.
भाषण
आणि पुढच्या गोष्टी बघूया आता काय होते उद्या, काल, परवा, आज. तर त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवेल. असं बघून काही रागाने जा, आंघोळ कर जा.
आंघोळ केली तुम्ही असं का बोलताय ते.
हा, आणि आमचे राजे शंभू राजे बघा हंतुरणात पडले तर मोबाईल घेऊन फॅन लावून तो हा, उठून उभा राहिला.
फॅन लावून.
वा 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 वा. आता बाथरूम मध्ये शिर. हे आंघोळ करत नाही, सांगतो की तुझं, थांब की. हा, चाललंय.
चाललंय मी.
आंघोळ करत नाही, बिना आंघोळीचं नाश्ता पाणी करतं. सकाळी तोंड धुवून शाळेला जातं आणि संध्याकाळी आल्यावर पाणी घेतं अंगावर. घेतलं तर घेतलं, नाही ते पण नाही घेत. तुझी इज्जतच काढतो रे, त्याशिवाय तुला नाही कळायचं. हसतो काय, हसतो काय? उठलं, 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 झोपलं.
झोपलो तो 24 तास मोबाईल.
बाहेर पाणी
आता तुझं पण लावून देऊ रे लग्न. अगं या, या, आता लग्न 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 आ
पोरगी बघावं लागेल त्यांना. होय, त्यांचं पण लगीन करायचं म्हणलं पोरगी बघावं लागेल.
तो येऊन झोपलं, बघितलं, येऊन झोपलं. आता बाथरूम मध्ये शिरलं, कॅमेरा इकडे केलं, येऊन झोपला. जाऊ दे काय हे का, मी माझं काम असतंय सांगायचं, त्यांचं काम असतंय ऐकायचं. नाही ऐकलं तुमची कुऱ्हाड तुमच्याच पायावरती पडल. ठीक बा. हां, मी सगळ्यांचं चांगलं बघत असतो, सगळ्यांना चांगलं सांगत असतो. ऐकले तर ऐकलं, तर नाही नाही ऐकलं. आता अजून काय, अजून काय, अजून काय व्हायचं? व्हिडिओ गेला काय? आ? ही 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 व्हिडिओ बघा. कुठे गेला? चलो, ही व्हिडिओ बघा रे, पाया पडतो तुमच्या. काय झालं? हां, नाहीतर आता मी रविवारी व्हिडिओज बनवून सोडून देत असतो.
पाणी तापलंय आंघोळीला त्यांचं.
असलेच ब्लॉग बनवतो, तुम्हाला हेच आवडत होतं, हेच बनवतो, धांगड धिंगा. जाऊ द्या तिकडं, मरू द्या, घाम यायला लागला. तर चला, bye bye, good night, good morning, सगळे एकदाच म्हणून टाकतो. संध्याकाळी काही व्हिडिओ बनवणार नाही ना मी.
संध्याकाळचं पण आहे गुड नाईट. गुड.
संध्याकाळी गुड नाईटचा बनवतो, गुड नाईट म्हणतो. चला, बाय बाय. आणि हां, शेवटचा जाता जाता प्रश्न तुम्हाला या सागरच्या लग्नावरती, स्वीटीच्या सागरच्या लग्ना सुपारीवरती तुम्हाला काय म्हणणं आहे तुमचं? एक यूट्यूब फॅमिली म्हणून तुम्हाला मी विचारतो, तर तुम्ही तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये मांडा, सांगा की हे करणं योग्य आहे की नाही. तर चला, बाय बाय.